रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात ahilyanagar येथील नेप्ती कांदा मार्केटमध्ये आज कांद्याची आवक किती होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला नगर येथे आज काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, आपण व्हिडिओच्या शेवटी एका शेतकरी मित्रांनी आजच्या नगर जिल्ह्यातील घोडेगाव येथे कांदा भावाविषयी एक महत्त्वाची कॉमेंट्स ही केलेली आहे, ती कॉमेंट्स आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज 74,923 कांदा गोण्यांची आवक ही आली होती. नंबर 1 प्रतीचे उन्हाळी कांदे 1500 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 200 रुपयापासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेले आहेत. तर लाल कांद्याची 896 गोण्यांची आवक आली होती, त्याला 150 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, नगर येथे जास्तीत जास्त उन्हाळी कांद्याचा दर जर पाहिला तर 99 कांदा गोण्यांना 2000 रुपये क्विंटलला बाजारभाव उन्हाळी कांद्याला आज नगर येथे मिळालेला आहे. उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर पाहिला तर 1050 रुपये क्विंटलला दर मध्यम प्रतीच्या कांद्याला आज नगर येथे मिळालेला आहे. तसेच लाल कांद्याला 650 रुपये क्विंटलला मध्यम प्रतीच्या कांद्याला दर आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, नगर येथील कांद्याचे भाव पाहिले तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये बाजार समितीने हे जे भाव टाकलेले आहेत ते पाहिल्यानंतर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर कांद्याचे भाव आपल्याला नगर येथे आज स्थिर दिसून येत आहेत. तर विजय दहातोंडे या शेतकरी मित्रांनी आज घोडेगाव येथे कांदे विकलेले आहेत. त्यांनी कॉमेंट्समध्ये सांगितलेलं आहे की घोडेगाव कांदा मार्केट आज 400 रुपयांनी कमी झाले आहे. 1300 रुपयांनी विकलेले कांदे आज 900 रुपये गेलेले आहेत असे कॉमेंट्स त्यांनी केलेली आहे. मित्रांनो, बाजारातील रिॲलिटी ही आहे. बाजार समिती भाव सांगते, परंतु कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कमी झालेले आहेत. आता कांद्याचे भाव हे खूप साऱ्या घटकावरती अवलंबून असतात. कांद्याचे भाव का पडले याचं जर विश्लेषण केलं तर अनेक घटकावरती भाव अवलंबून असतात. बाजारभाव सध्या पडलेले आहेत. आपल्याला अनेक अभ्यासक वेगवेगळे कारणं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते सांगत असतील, परंतु आज मात्र शेतकऱ्यांच्या कांद्याला अगदी कवडीमोल दर हा मिळत आहे आणि शेतकऱ्यांना त्या कांद्याच्या भावामधून झालेला त्यांचा जो कांद्यावरती खर्च आहे तोही सध्या निघत नाही. अशी अतिशय बिकट परिस्थिती शेतकऱ्याची आज कांद्याच्या बाबतीमध्ये झालेली या रिपोर्टवरून आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.